नमस्कार मित्र हो, समता मराठी नेटवर्क या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील अगदी बहादरपुरा या हद्दीतील असलेला राष्ट्रकूटकालीन किल्ला भुईकोट किल्ला आणि या किल्ल्यावरती आपण सकाळी 8 वाजता या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचं कारण आहे आपल्या कंधार येथील अधिकारी वर्ग आज दुसरा शनिवार या किल्ल्याची स्वच्छता मोहीम या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. या ठिकाणी युवा पिढी या ठिकाणी दुसरा शनिवार आपली स्वच्छता मोहीम या ठिकाणी राबवित असताना आजच वृक्षारोपण सुद्धा या ठिकाणी होणार आहे आणि याची पाहणी करण्यासाठी आदरणीय जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी येणार आहेत. तर आपण या ठिकाणी सविस्तर पाहूया आणि त्यांच्या कार्याला आपण भेट देण्यासाठी या ठिकाणी आपण आलेले आहोत.
आठवड्यातच ही सुरुवात केलेली आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या लोहा कंधार विधानसभेचे माननीय आमदार प्रतापरावजी चिखलीकर साहेब, आपल्या CO madam मेघना Kavali madam, SDM Sangewar madam, तहसीलदार गोरे साहेब, आपले सर्व BDO, police निरीक्षक, सर्व अधिकारी कर्मचारी, त्याचसोबत फार मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले Siddhivinayak military academy, Yogesh Munde academy याचे विद्यार्थी, सरपंच संघटना, स्वस्त धान्य दुकानदार संघटना, त्यानंतर फिट अँड फाईन क्लबचे मेंबर्स, सर्व ग्राम महसूल अधिकारी, सर्व पत्रकार आणि काही लोकांचे नावं राहिले असतील, परंतु आमदार साहेबांनी सगळ्यांचे नाव ऑलरेडी घेतलेले आहेतच. तर या सगळं लोकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो जिल्हा प्रशासनाच्या वतीनं. सर्वात प्रथम आमदार साहेबांचे आभार यासाठी की जॉईन झाल्यापासून कंधारबद्दल चर्चा होत होती आणि नळदुर्गच्या धर्तीवर धाराशिव जिल्ह्यातला जो किल्ला आपल्याला माहित आहे त्या धर्तीवर संगोपन योजना जी आर्किटेक्चर विभागाची आहे, आर्किओलॉजी विभागाची आहे, तर हा किल्ला BOT तत्वावर जर आपण चालवायला दिला तर या ठिकाणी अनेक छोटे मोठे व्यवसाय होतील, लोकांचा फुटफॉल वाढेल आणि एक चांगलं मेंटेनन्स या किल्ल्याचं होईल अशी संकल्पना त्यांनी मांडली होती आणि त्यानंतर शासनाने त्या दृष्टीने पावलं उचललेली आहेत.
काय पडले शर्टावर, काय पडले माझ्या शर्टावर
काढलेलं आहे. आणि आपल्या चर्चेनंतर मी पण संचालक जे आहे या पुरातत्व खात्याचे त्यांच्याशी चर्चा केली आणि विधिमंडळ अधिवेशन झाल्यानंतरच इमिडिएटली या सगळ्यांचा फॉलोअप ते करतील असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलंय.
त्यासाठी मी माननीय आमदार महोदयांचे आभार मानतो. सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे की कंधार हे अतिशय प्राचीन शहर आहे. जेव्हा मी जॉईन झालो तेव्हा आपल्या जिल्ह्याचे दोन गॅझेट आहेत, 1000-1500 पानांचे दोन गॅझेट आहेत. त्याच्यामध्ये हिस्ट्री नांदेडची जी दिलेली आहे, फार कमी ठिकाणला इतकी जुनी प्राचीन इतिहास लाभलेला असतो, त्यापैकी कंधार एक आहे. जवळजवळ 1000 वर्षापेक्षा जास्त, कारण हे गोदावरी असेल किंवा मन्याड नदीचं खोरं आहे, हे इथं जुने अवशेष पण लाभलेले आहेतच, परंतु इतका चांगला त्या काळाचा चालुक्य राष्ट्रकूटांच्या काळात कृष्ण तिसरा यांनी बांधलेला किल्ला अजूनही सुस्थितीमध्ये आहे. आपण जर महाराष्ट्रात बघितलं, महाराष्ट्रात जर फिरलं तर मी बरेच किल्ले फिरलेलो आहे. सह्याद्रीमधले अनेक किल्ले मी बघितलेले आहेत. आणि महाराष्ट्रात किल्ले असण्याचं एकमेव कारण आपला इथं विद्यार्थी आहे, अभ्यास करताय तुम्ही MPSC UPSCचा, त्यामुळे तुम्हाला सांगायला मला आवडेल, हे किल्ले इतर राज्यात कुठंच नाही डोंगरी किल्ले, हे फक्त महाराष्ट्रात आहे. याचं कारण आपला जो खडक आहे बेसाल्ट आहे, इतर राज्यांमध्ये बेसॉल्ट खडक नाही आहे. आणि बेसॉल्ट खडक जे जेव्हा तेव्हा एरप्शन झालं व्होल्कॅनोचं, त्यावेळेस अनेक लेअर त्याच्या पसरल्या मिलियन्स वर्षापूर्वी, आणि त्या लेअरच्या मध्ये पाणी असतं अजूनही. तुम्ही जेव्हा कधी महाबळेश्वरला किंवा त्या भागात गेला तर तुम्हाला झाडांच्या रांगा दिसतील, मध्ये मोकळा एरिया, परत दुसरी रांग दिसेल, याला कारण की मध्ये कुठेतरी पाणी आहे आणि त्या पाण्यामुळे किल्ले आपल्याकडे आहेत. परंतु त्या डोंगरी किल्ल्यांची जी अवस्था आहे सध्या अनेक त्यांची पडझड झालेली आहे. त्याचं मेन कारण की जेव्हा ब्रिटिशांकडे हस्तांतर झालं सगळ्यांचं, ब्रिटिश शासन जेव्हा आलं तेव्हा अनेक ठिकाणी तोफा लावून ते किल्ले उडवण्यात आले दुर्दैवाने, त्यामुळे आपल्याला ती हिस्ट्री तिथं सापडत नाही. आता त्याचं संवर्धनाचं काम शासनाने चालू केलेलं आहे, परंतु याला अपवाद आपल्या इकडचा जो भुईकोट किल्ला आहे, भुईकोट किल्ल्यामध्ये पण सोलापूरला आहे, नगरला किल्ला आहे, त्यानंतर आपला धाराशिवला आपला नळदुर्गला किल्ला आहे. परंतु त्या सगळ्या किल्ल्यांपेक्षा कंधारचा किल्ला खूप मोठा आहे. मी आज पहिल्यांदा बघितला तर अतिशय प्रचंड मोठा किल्ला आहे, सुस्थितीमध्ये, आणि खरंच हे जे वैभव आहे हे आपल्याला सगळ्यांना जतन करायला लागेल. आणि तहसीलदार साहेबांनी, त्यांच्या टीमनी आणि तुम्ही मेन मध्ये, कुठल्याही गोष्ट सामूहिक शक्तीशिवाय होत नाही. जेव्हा निधी आहे किंवा या गोष्टी सगळ्या होत राहतात, परंतु जेव्हा तुम्ही लोक जे आपलं आहे गोष्ट याला जतन करायचंय या भावनेने जर असेच पुढे आले, रेग्युलरली येत राहिले, तर निश्चितपणे हे फार मोठं काम आहे, आव्हानात्मक काम आहे, आपण हे सगळे पेलूया. निश्चितपणे मला याचा खात्री वाटते, कारण नांदेडमध्ये नंदगिरीला जो आपला किल्ला आहे त्याची पण दुरावस्था झाली. तो त्याला फार छोटा किल्ला आहे तुलनेने. तिथं काम करणं आणि इतक्या मोठ्या एरियात काम करणं याच्यामध्ये पण जमीन आसमानचा फरक आहे. तरी पण तिथल्या काही मुलांनी एकत्र येऊन पुढाकार घेऊन तिथे जी साफसफाई केलेली आहे, त्या टीमला पण एका दिवशी आपण इथं येऊ आणूया आणि त्यांचे अनुभव पण तुमच्यासोबत एकदा शेअरिंग करू. म्हणजे त्यांनी कसं गेलं, काय अडीअडचणी आल्या, तर याचं पण एकदा आपण निश्चितपणे करू. आणि मला असं वाटतं की आता रेग्युलर मला सकाळी यावं लागेल, कारण आज आम्हाला श्रमदान नाही करता आलं, आम्ही थोडंसं लेट झालं, परंतु पुढच्या काळामध्ये सकाळी लवकर येऊन आपण 15 दिवसांनी असेल किंवा जेव्हा जेव्हा शक्य असेल, आठवड्याला असेल, कधी 3 आठवड्यांनी असेल, तर निश्चितपणे इथं येऊन तुमच्यासोबत श्रमदान करायला निश्चित आम्हाला आवडेल. आणि त्यासाठी अकॅडमीचे जे म्हणतात त्यांचे पण मी आभार व्यक्त करतो, कारण हा फक्त श्रमदान नाहीये, यातून अनेक क्वालिटीज डेव्हलप होतात. तुम्हाला तुमच्या हिस्ट्रीबद्दल एक जाणीव तयार होते आणि तुम्हाला हिस्ट्री अधिक डोळसपणे अभ्यासण्याची एक प्रेरणा पण याच्यामधून मिळेल. त्यासाठी.